गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी जास्त म्हणजे एक्सरसाइज करते, पण एक्सरसाइजचं जास्त व्हिडिओज टाकत नाही, कारण एक्सरसाइज करताना मला कॉन्सन्ट्रेट होत नाही. एक्सरसाइजवर जर व्हिडिओ सुरू असला तर आपण कसंच उभा राहिलो किंवा कसंच दिसतोय त्यावर कॉन्सन्ट्रेशन जातं. सो मी एक्सरसाइजचे व्हिडिओ स्किप करते आणि उगं नॉर्मल थोडे थोडे टाकते. आणखी म्हणजे पुढं पण टाकलेत काही स्टेप्स, पण जास्त म्हणजे मला जिथपर्यंत कम्फर्टेबल वाटते टाकायला तिथपर्यंतच टाकते, कारण सोशल मीडियावर प्रत्येक प्रकारचे माणसं येतं आणि काही काही खूप डेंजर येतं. तर इथं मी सकाळी एक्सरसाइज वगैरे करून निघाले होते हॉस्पिटलसाठी आणि माझं थोडं दुखत होतं, तर मी चालले होते हॉस्पिटलला. मला जायचं होतं बसने, कारण चव्हाण साहेबाला होतं घरी काम. घरी काम म्हणजे आमचं जे दुसरं चॅनल आहे त्यावर जे शूट करतात मुलं, आम्ही आणि ते मुलं, तर ते मुलं घरी आले होते म्हणून तर त्यांना यायला थोडा वेळ होता आणि पटकन गाडीमध्ये जाऊन येऊ म्हणले, उगाच कशाला टाइमपास, तर जाते बसने हे ते, म्हणून मग ते मला सोडवायला आले. आणि हॉस्पिटलमध्ये अगदी 5 मिनिटामध्येच काम झालं, तर आम्ही वापस यायलो. मग येताना खूप भूक लागली होती, तर मी प्रत्येक वेळी मिसळ खात असते, तुम्ही बघितलं असेल, पण आज डोसा खाल्ला होता. I don't know healthy आहे का नाही आहे, पण ऑप्शन नव्हतं, कारण भूक पण लागली होती खूप. सो मी एक डोसा खाल्ला आणि त्याच्यानंतर चहा पण नाही पिले, पायनॅपल ज्यूस पिले. I know त्यात कॅलरीज जास्त आहेत, पण मला आवडतो खूप पायनॅपल ज्यूस आणि हेल्दी आहे म्हणलं ठीक आहे, रोज थोडी पिणार आहे मी. त्यानंतर घरी आलो, तिकडं मस्तपैकी शूटिंग सुरू होते. त्यांनी ऑलरेडी शूट केलं होतं काही पप्पासोबत आणि एक मुलगी पण आणली होती शूटिंगसाठी. त्यानंतर घरी गेले मी आणि इकडं एक्सरसाइज केली. आणि मी म्हणजे असं ऐकलं आहे, मला कन्फर्म नाही आहे की रोज रोज स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे हे डंबल्सने ट्रेनिंग नसते करायचे. ॲक्च्युली मी गुगल पण केले आणि गुगलवर पण आलं आपल्या मसलला रिकवर व्हायला 48 आवर्स लागतात, तर तोपर्यंत म्हणजे डेली नसते करायचं. तर आज मी ही सकाळी पण केलं, तर सकाळचं रेकॉर्ड नव्हतं केलं आणि हे इव्हिनिंगचं आहे, तर इव्हिनिंगला पण केलं. तर मला प्लीज कोणाला माहीत असेल तर सांगा की रोज नसते का करायचे किंवा एका दिवसाआड किंवा आठवड्यातून 2 ते 3 वेळेस करायचं असतं, असं मी गुगलला सर्च केलं. गुगलला मला इन्फॉर्मेशन मिळाली आणि आपण डेली म्हणजे कार्डिओ वगैरे करू शकतो, पण स्ट्रेंथ ट्रेनिंग ही आठवड्यातून 2 ते 3 वेळेस असते. तर माझं सर्चिंग सुरू आहे आणि पाहिजेच बॉडीला रेस्ट, कारण आपण हे केलं का तर म्हणजे खूप छान वाटतं माहिती आहे का. आणि हे कसं आहे ना याच्यामध्ये डंबल्सने, तर मला हे करायला उलट आवडतं, कारण उड्या नाही मारायच्या काही नाही आणि घाम तर एवढा येतो आणि आपले पूर्ण अशी बॉडी स्ट्रेच होती आहे आणि असं आपल्या अंगातून अशा मुंग्या निघतात असं होतं. आणि त्यानंतर एक्सरसाइज नंतर असं पूर्ण अंग थरथर करतं माहिती आहे का. तर मला हे म्हणजे आवडलं, कारण उड्या ते मारून ना मला होतच नाही, एकदम धापा भरतात आणि एकदम 30-30 सेकंडचं असतं. तर मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे ओनली प्रोटीन खायचं आहे, हाय प्रोटीन खायचं आहे. आणि तर त्याच्यासाठी मी इकडं मासे मागवले होते, बाहेरूनच मागवले होते, कारण मला बनवता येत नाहीत आणि मला बनवूही वाटत नाहीत मासे, कसं काय मला नाही माहिती. तर बाहेरून मागवले होते, चव्हाण साहेबांनी आणून दिले होते. त्यानंतर इकडं मी धुत होते माझे कपडे, म्हणजे चव्हाण साहेबाचे खूप सारे कपडे पडले होते, तर ते लावले होते मशीनला. रात्र झाली होती, कारण सकाळून हॉस्पिटलला गेलो, दुपारून शूट होतं आणि इव्हिनिंगला घरी आल्यावर शू झोपला. तर इकडं गेले मी गॅलरीमध्ये की शू उठतो म्हणून मी काहीच करत नाही. त्यानंतर इकडं भांडे पडलेले होते, भांडे घासले, कपडे वगैरे धुतले आणि पार्सल आणलं होतं ते खाल्लं होतं आणि मस्त झोपले.